माया दामोदर निर्मित सुमेध काव्यप्रकार. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. तू आकाश घे, तू आकाश घे, मी रे घेतो धरती. तू आकाश घे, मी घेतो रे धरती. स्वार्थाची गर्दी, स्वार्थाची गर्दी. बुद्धाचे ज्ञान साऱ्या विश्वावरती, बुद्धाचे ज्ञान साऱ्या विश्वावरती. गाजे किरती, गाजे किरती. जीवनी शांती असावी प्रसन्नता, जीवनी शांती असावी प्रसन्नता आणि नम्रता, आणि नम्रता. जीवनी शांती असावी प्रसन्नता आणि नम्रता. जीव तुटतो आई चालाही लाही फिरून पाही. जीव तुटतो आईचा लाही लाही फिरून पाही. समज नाही आईच्या लेकराला, आईच्या लेकराला, मारे आईला, मारे आईला. जन्म देऊन झाला रे पश्चाताप, झाला रे पश्चाताप. पुण्य की पाप, पुण्य की पाप.